हा भैया, नमस्कार. आता आपण आहोत BST कॉलनीमध्ये. आपण पाहू शकता की BST कॉलनीमध्ये आज या ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेला या ठिकाणी नितीन मुकुंद काकड या ठिकाणी
आवाज पोचवा. अर्थातच विक्रोळीकर आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सन्माननीय मुकुंद काकड साहेबांचं मनापासून स्वागत. आणि मनापासून एकमेव कारण अर्थातच मुकुंदजी काकड साहेब, त्यांनी आपल्या सगळ्यांचा विचार केलाय, आपल्या विभागाचा विकास केला, त्याच्यामुळे टाळ्यांचा आवाज पोचवा साहेबांसाठी जोरात. मंडळी, सगळ्यांचंच मनापासून स्वागत. मला असं वाटतं साहेबांचा सन्मान आणि आमच्या काकड साहेबांनी तुम्हा सगळ्यांचा या ठिकाणी विचार केलाय, तुमच्या सगळ्यांचा विचार करूनच हा कार्यक्रम ठेवलाय. तसेच 1 2 3 4 5 6 7 3. छान पद्धतीने या लाडक्या सोहळ्याचं आयोजन. चला फोरवाले चला, माझ्याकडे बघा सेम. हा करा करा. एक पाटलांचा बैलगाडा, हात करा करा जोरात. पाटलांचा बैल एक डीजे.
काय सांगाल, कसा वाटला हा कार्यक्रम, कशा प्रकारचे महिलांसाठी हा उपक्रम ठेवण्यात आला होता?
अतिशय सुंदर, एकदम छान झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप छानपैकी आयोजित केला आहे. हे सगळे माझ्या ओळखीचे आहेत. आम्ही दरवर्षी येतो. दरवर्षीच असं छान एकदम सगळे आवडीने इकडे येतात. खूप सुंदर असा प्रोग्राम झाला. असेच प्रोग्राम सतत ठेवत जावे, आम्ही सगळे येत जाऊ. आम्ही हाय तुमच्या पाठीशी.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या विक्रोळी गावामध्ये. आपण पाहू शकता की या ठिकाणी महिलांकरता विशेष कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
महिलांना आपल्या कामातून, आपल्या कष्टातून एक वेळ मिळावा, एक आनंद मिळावा, ही संकल्पना आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश आज या संपूर्ण महिला या ठिकाणी आल्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
काकडजींनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपण काय शुभेच्छा द्याल?
मी त्यांना अशा शुभेच्छा देईन की असेच कार्यक्रम त्यांनी घेत राहावे आणि विक्रोळी गावाचा विकासाचा पण त्यांनी थोडंसं म्हणजे सहकार्य करतील या महिलांसाठी तरी पण खूप म्हणजे ते सहकार्य नेहमीच करतात, विविध कार्यक्रमही घेतात आपल्यासाठी.
आज या ठिकाणी महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळाला, आपण त्याबद्दल काय बोलाल?
त्यांच्यासाठी एक मुकुंद भाऊ काकड यांनी एक महिलांचा विचार केला आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि असेच आमच्या विभागात विक्रोळी गावात कार्यक्रम करत राहावे, वेगवेगळे उपक्रम घेत राहावे अशी मी त्यांना विनंती करते ह्या माध्यमातून.
मुकुंदजी, काय सांगाल, आज या ठिकाणी महिलांवरती हास्य दिसलं, त्याबद्दल काय सांगाल?
हा कार्यक्रम मी अगोदरही केलेला आहे आणि आताही मी अजून 2-3 ठिकाणी करतोय. ते महिला एक सकाळी 5 वाजल्यापासून तर रात्री 11पर्यंत काही ना काही कामात असतात आणि महिलांना कधी सुट्टी नसते. म्हणजे ना ती रविवारची असते ना कुठल्या सणाची असते. त्या सतत काम करतात, कुटुंबासाठी, मुलांसाठी, सर्वांसाठी ते काम करत असतात. आणि मग त्यांना कुठेतरी एक स्ट्रेस रिलीज व्हावा म्हणून असं एक थोडंसे हा जो कार्यक्रम ठेवला आणि याच्यामध्ये जे त्यांच्या चेहऱ्यावरती हसू दिसतं ते खूप छान वाटतं. आणि मी सुद्धा आता या विक्रोळीमध्ये 15 वर्षापासून समोर टॉवरमध्येच राहतोय, तर माझ्याच टॉवरसमोर आणि माझ्याच गावामध्ये जर हा कार्यक्रम चांगला झाला त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
आपल्यासोबत सचिन लता सकट आहेत. सकटजी, काय सांगाल, काय शुभेच्छा स्थानिक नागरिकांना?
आज पूर्ण घाटकोपर विधानसभेमध्ये वार्ड क्रमांक 125मध्ये मुकुंद काकड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे मार्गदर्शक सेवाभावी आमदार परागभाई शाह यांच्या मार्गदर्शनाने आज गेल्या अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम असो, यावेळी या विक्रोळी गावामध्ये जेव्हा पाऊस आला तर मी मुकुंद काकड साहेबांसमोर रेणुकाताईंच्या इथे गेलो. या गल्लीमध्ये एवढं पाणी भरलं होतं, स्वतः मुकुंद काकड त्या मशनीचा पाईप लावत होते. मी स्वतः घाबरलेलो की बाबा बाबा करंट बिरंट लागेल, परंतु काम करण्याची उमेद एखाद्या कार्यकर्त्यामध्ये असली पाहिजे आणि पक्षाने अशा कार्यकर्त्याचा विचार केला पाहिजे. आज मुकुंद काकड हे विक्रोळीकर आहेत. हा आपला वार्ड रमाबाई आंबेडकर नगरपासून तर हा पॅन्थर नगर ते हे पूर्ण विक्रोळी गाव हे 125मध्ये येतं. आज खऱ्या अर्थाने मुकुंद भाऊ इथले खरे रहिवासी आहेत आणि आम्ही आमच्या संपूर्ण टीमनी, भाजपची संपूर्ण टीम, आज ताई आहेत, मुकुंद भाऊ आहेत, मी ते महेंद्र गायकवाड आहेत. आमची एकच इच्छा आहे, काम करणारा कार्यकर्ता जो पक्षासाठी दिवसरात्र मेहनत करतोय, आम्हाला देखावा करणारा कार्यकर्ता नको आहे. आज तुम्ही आज वर्ष दीड वर्षामध्ये बघत असेल, गटराचं काम असेल, कितीतरी प्रसंग आले पण मुकुंद भाऊच्या तोंडातून कधी नाही आले नाही. त्यांचं एक स्वप्न आहे की बाबा मला काय करायचं तर जनतेचं काम करायचं आणि जनतेचं काम करणारा आम्हाला कार्यकर्ता पाहिजे. म्हणून पक्षाने याच्या पुढे आमचा विचार केला पाहिजे. येणारं सरकार कोणाचं, युती कोणाची होईल, काय होईल, परंतु आज जी मेहनत आमच्या संपूर्ण पदाधिकारी या पूर्ण 125मध्ये पक्ष आमच्या जर कार्यकर्त्याला जर तिकीट देईल तर आमचा संपूर्ण कार्यकर्ता त्या पक्षाच्या मागे उभा राहील. आणि मुकुंदजी काकड जे करतात ते सतत करत आहो आहे की त्या माणसाचा स्वभाव स्वतः इंजिनियर असल्यामुळे प्रत्येक कामाची त्यांना माहिती आहे. आज तुम्ही चौथी पाचवी शिकल्याने नगरसेवक या मुंबई महानगरपालिकेत फिरतात.
काय करतात? वर्षभर लोकांसमोर येतात, 5 वर्ष फुल पैसा कमवून काही कोण कोणाचा विचार करत नाही. आता एक महिना आमच्या इथे काही लोक फिरायला लागलेत कॅम्पलेट घेऊन, काय घेऊन. मग 4 वर्ष तुम्ही कुठं होता? काही सर्व खोटांडे. पण आमची एवढीच इच्छा आहे, आम्ही काम करतोय, काम करत राहणार मुकुंद काकड साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता जो काम करतोय त्याला पक्षाने त्याचा खरंच त्याला तिकीट द्यावी, पूर्ण पक्ष त्याच्या मागे उभा राहील.
आपल्यासोबत महेंद्र गायकवाड आहेत. महेंद्रजी, काय सांगाल की आपण फार जवळून आता मुकुंद काकडे यांना पाहिलेत, काही वर्षापूर्वी, काही दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्या विभागामध्ये केलेली कामं, आपण काय सांगाल?
प्रश्नच नाही आहे. त्यांनी खूप कामं केलेले आहेत आतापर्यंत आणि आमच्या वॉर्डामध्ये सतत काही ना काहीतरी छोट्या मोठ्या काय गोष्टी होऊ ना, त्यांच्या कानापर्यंत गेलं तर ते तिथे हजर होतात आणि ते कामाला पूर्णपणे म्हणजे पूर्ण करून म्हणजे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि बरीचशी कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. सेवाभावी आमदार पराग शाह झाले, माजी मंत्री प्रकाश मेहता यांच्याही मार्गदर्शनाखाली सतत काही ना काहीतरी कार्यक्रम होत राहतात आणि ते करत असतात. आणि सुरुवात म्हणजे आता जसा देवाभाऊंचा कसा लाडक्या बहिणींचा आहे, तसा आमचा मुकुंद काकड भाऊंचा खेळ पैठणीचा झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही इथल्या लोकांना आणि त्यांनाही पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.